नमस्कार, आपण पाहताय मेट्रो नाईट. मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो आणि माझ्यासोबत आहे
मी अनिकेत पेंडसे तुमचं स्वागत करतो आणि सुरुवात करूयात एका मोठ्या बातमीनं. कोरोना लसीकरणावर उद्या एक मोठी बैठक होणार आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाची उद्या महत्त्वाची बैठक होणार आहे.
कोरोना लसीकरणावरती ही महत्त्वाची बैठक पार पडते. Harshawardhan यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होईल. उद्या दुपारी साडेबारा वाजता ही बैठक पार पडणार आहे.
कोरोना लसीकरणावर उद्या महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाची ही महत्त्वाची बैठक पार पडणार आहे.
देशभरात आपल्याला माहिती आहे आता लसीकरण राबवायचं आहे, मात्र ते कशा प्रकारे कार्यान्वित करायचंय, कशा प्रकारे ते होणार आहे याविषयी ही महत्त्वाची बैठक आता पार पडणार आहे.
उद्या दुपारी साडेबारा वाजता ही बैठक होईल. केंद्रीय आरोग्य मंत्री Harshawardhan यांच्या नेतृत्वात ही बैठक पार पडेल.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्त्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.